तुर्केवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला माजी सरपंच स्वर्गीय श्रीमती रुक्मिणी गोवेकर. तुर्केवाडी तालुका चंदगड येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित महिला माजी सरपंच श्रीमती रुक्मिणी तुकाराम गोवेकर वय वर्ष ब्याऐंशी यांचे गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळाने सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. स्वर्गीय श्रीमती रुक्मिणी गोवेकर यांचा स्वभाव साधा, मनमिळावू व प्रेमळ असा होता. त्यांचं शिक्षण जुनी दुसरीपर्यंत झालं होतं. सन एकोणीसशे त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णवपर्यंत त्यांनी तुर्केवाडी ग्रुप ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाची धुरा उल्लेखनीयरित्या पार पाडून गावामध्ये विविध विकास कामं केली. सामाजिक, राजकीय व धार्मिक कार्यात त्यांचा नेहमी सक्रिय सहभाग असायचा. घरी येणाऱ्या सर्वांचे त्या आदराने पाहुणचार करीत असत. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांचे दिवस कार्य सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऋणनिर्देश. आमच्या मातोश्री श्रीमती रुक्मिणी तुकाराम गोवेकर माजी सरपंच वयवर्ष ब्याऐंशी यांचे गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्र परिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा गोवेकर परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार, मुले बाबूराव तालुका संघ पंपचालक, प्रकाश माजी सैनिक, सुना सौ मीनाक्षी, सौ सारिका, मुली श्रीमती प्रभावती प्रभाकर मांडलेकर राहणार सावंतवाडी, सौ नीता शंकर राशिवडेकर राहणार परुळे तालुका कुडाळ, नातवंडे राकेश ओमकार, प्रणाली मंथन गोवेकर, समस्त गोवेकर परिवार, तुर्केवाडी तालुका चंदगड.